आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. नेपाळ आपल्या निर्यातीसाठी खूप महत्त्वाचा देश आहे, परंतु नेपाळमध्ये आता युवकांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामुळे नेपाळची अर्थव्यवस्था अक्षरशः ठप्प झाली आहे आणि याची झळ आता भारतापर्यंत देखील पोहोचायला सुरुवात झाली आहे. कारण नेपाळ जेवढे आयात करतो त्यापैकी तब्बल साठ टक्के आयात हे भारतातून करत असतो. भारतातून नेपाळला स्टील, ॲल्युमिनियम, लोखंड तसंच औषधं आणि पेट्रोलियम पदार्थांचे मोठ्या प्रमाणात निर्यात होत असते. केवळ ह्याच पदार्थ किंवा वस्तू नाही तर शेतीमालाची देखील मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. शेतीमालामध्ये प्रामुख्याने वाटा आहे तो फळं आणि भाजीपाल्याचा, त्यानंतर सोयापेंड आहे, तसंच मोहरी पेंड असेल किंवा इतर प्रकारच्या पेंडे असतील, तसंच खाद्यतेल आहे आणि कापड आहे, यांची निर्यात देखील नेपाळला मोठ्या प्रमाणात होत असते. परंतु आता नेपाळमध्ये तणावपूर्ण परिस्थिती आहे आणि त्यामुळं निर्यात ठप्प झाली आहे. आता फळं आणि भाजीपालांची निर्यात थांबल्यामुळं जे काही निर्यातीसाठी गाड्या सीमेवरती उभ्या होत्या तो माल आता आपल्या देशांतर्गत बाजारातच विकला जातोय. त्यातल्या त्यात कांद्याचे मोठ्या प्रमाणात ट्रक उभे होते आणि हा कांदा आता सीमालगत भागामध्येच बाजारामध्ये विकला जातोय असं व्यापाऱ्यांनी आणि निर्यातदारांनी सांगितलंय आणि त्याचा परिणाम कांद्याच्या दरावर दिसत असल्याचं देखील शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आता नेपाळ तसा पाहिलं तर आपला अगदी शेजारचा देश आहे. नेपाळला जे काही निर्यात केली जाते त्यापैकी बहुतांशी निर्यात ही रस्ते मार्गाने केली जाते, म्हणजे ट्रकच्या द्वारे केली जाते. विशेषतः शेतीमालाची निर्यात ही ट्रकच्या माध्यमातून केली जाते. म्हणजे पश्चिम बंगाल असेल, बिहार असेल किंवा उत्तर प्रदेश असेल, त्या सीमा भागातून नेपाळमध्ये ही निर्यात केली जाते. परंतु आता तिथं तणावपूर्ण परिस्थिती आहे, युवकांचं आंदोलन सुरू आहे, तिथलं सरकार युवकांनी उलथून टाकलं, त्यामुळं निर्यात थांबवण्यात आली आहे, नेपाळच्या सीमा बंद करण्यात आल्या आहेत. आता तणावपूर्ण परिस्थिती असल्यामुळं निर्यातदारांना देखील नेपाळमध्ये निर्यात करण्यामध्ये धोका जाणवतोय. आता मागच्या दोन चार दिवसांपासून नेपाळच्या सीमेवर ट्रक उभे असल्यामुळं माल खराब होण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे जे काही निर्यातदार आहे की जो माल नेपाळमध्ये सध्या जाऊ शकत नाही आणि दोन तीन दिवसापासून ट्रक उभे, हा माल निर्यातदार आणि व्यापारी स्थानिक बाजारपेठेमध्येच विकतायत आणि त्याचा थेट दबाव त्या त्या बाजारांमध्ये दिसून येत असल्याचं व्यापाऱ्यांचं आणि अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता आपण जर कांद्याचं पाहिलं तर उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालच्या सीमेवरती अनेक ट्रक कांदा घेऊन उभे आहेत. आता कांदा जर वेळेत नेपाळमध्ये गेला नाही तर तो देखील खराब होण्याची भीती आहे. त्यामुळं निर्यातदार आपल्या देशांतर्गत बाजारामध्येच कांदा विकत आहेत. त्यामुळे कांद्याच्या दरावर देखील दबाव निर्माण होत असल्याचं निर्यातदार आणि अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्यासोबतच फळं आणि भाजीपाल्याचं देखील तीच परिस्थिती आहे, कारण हा माल नाशवंत आहे, तो जर वेळेत पोहोचला नाही तर तो खराब होऊ शकतो. त्यामुळं खराब होण्यापेक्षा जे निर्यातदार आहेत ते आपल्या स्थानिक बाजारामध्ये त्याची विक्री करतायत. आता सोयाबीनच्या दृष्टीने जर आपण नेपाळचा विचार केला तर सोयाबीनचा मोठा ग्राहक नेपाळ आहे. नेपाळला भारतातून वर्षाला जवळपास दोन लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनची निर्यात केली जाते.
आता सध्या तिथं तणावपूर्ण परिस्थिती आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये निर्यात सुरू होईल असे अंदाज व्यक्त केले जात आहेत. परंतु मागच्या आठवडाभरापासून किमान नेपाळला सोयाबीनची निर्यात थांबली आहे. आता नेपाळला सोयाबीनची निर्यात थांबल्यामुळं सोयाबीन आणि सोयाबीनच्या दरावरती देखील परिणाम होत असल्याचं सांगितलं जात आहे. सोयाबीनचे दर क्विंटल मागं जवळपास दीडशे ते दोनशे रुपयांना कमी झाल्याचं निर्यातदारांचं म्हणणं आहे. तसंच कांद्याचं देखील आहे. कांद्याचे नेपाळला निर्यात ठप्प झाल्यामुळं कांद्याच्या दरात देखील एक ते दीड रुपयांची घसरण झाल्याचं अभ्यासक तसंच शेतकरी आणि निर्यातदारांचं म्हणणं आहे. वेगवेगळ्या बाजारांमध्ये याचे परिणाम आपल्याला कमी अधिक प्रमाणात दिसून येतात. म्हणजे निर्यात होणारा माल ज्या बाजारांमध्ये विकला जातोय साहजिकच त्या बाजारांवरती याचा दबाव येणार आहे. सोयाबीनचं देखील तसंच आहे. सोयाबीन जर समजा निर्यात झाली नाही तर देशामध्ये जो काही निर्यातीचे करार कॅन्सल झाले तो माल देशातच राहणार आहे आणि त्याचा परिणाम दिसून येतोय. परंतु ही परिस्थिती ही काही जास्त काळ राहील असं दिसत नाही, कारण नेपाळमधली परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. जर नेपाळमधली परिस्थिती पूर्वपदावर आली तर भारतातून पुन्हा निर्यात सुरू होणार आहे. त्यामुळं सोयाबीन असेल, तेल असेल, तसंच फळं आणि भाजीपाला आहे किंवा इतर जे आपला शेतीमाल नेपाळला निर्यात होत असतो त्यांच्या बाजारावरचा हा जो काही परिणाम आहे तो तात्पुरता असेल आणि जशी निर्यात सुरू होईल तसा बाजाराला देखील आधार मिळेल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. परंतु सध्या नेपाळला होणारी निर्यात थांबल्यामुळं शेतकरी तसंच निर्यातदारांचं काहीसं टेन्शन वाढलं आहे. परंतु ही परिस्थिती जास्त काळ टिकणार नाही आणि पुढच्या काही आठवड्यांमध्ये पुन्हा निर्यात सुरू होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नेपाळ भारतावरती अनेक वस्तूंच्या आणि शेतीमालाच्या बाबतीत अवलंबून आहे. तिथं देखील याचा तुटवडा निर्माण होणार आहे आणि त्यासाठी नेपाळला ही आयात करावीच लागेल. आता या पुढच्या काळामध्ये नेमकं नेपाळमधली काय परिस्थिती राहते, निर्यात कधी सुरू होते आणि बाजारावर त्याचा काय परिणाम होतो त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.